तर गाईज, आजची होळी आमची अशी झाली की आम्ही घरातल्या घरात होळी खेळलो आणि ती पण होळी अशी का मातीची होळी आम्ही खेळत होतो. कलरची आधी खेळून झाली आमची आणि नंतर आमचा कलरच संपला, त्यामुळे आम्ही सुरुवात केली मातीने होळी खेळायची.
ते पण कुंड्यातली काढून.
या कुंड्यांमधली विचारांमधली आम्ही माती काढून काढून होळी खेळलोय. तर बघू शकतो आमचा अवतार
बाल्कनीची अवस्था बघ,
आणि आमची बाल्कनी बघा,
अवस्था किती स्वच्छ आहे.
ते आता साफ करावं लागेल आम्हाला. माझा लुक बघितलेला, मी जेव्हा होळी खेळत होती तेव्हा मी कशी दिसत होती, मी ते थोडंफार रेकॉर्ड केलेलं, जास्त रेकॉर्ड नव्हतं केला. तर आता आमच्या आंघोळी झाल्यात आणि आम्ही मस्त अशा बसलोत. ही जशी मगाशी कशी दिसत होती तुम्हाला माहितीच आहे ही पोर. आणि आता बघा आंघोळ करून आम्ही बसलोय मस्त असं बाल्कनीत. पण आमच्या इकडे एक अजून होळी चालू आहे मावशीच्या इकडे, तर तेच आम्ही बघत बसलोय काय कधी यांची होळी संपते. तर आता सगळे ड्रिंक करून आलेत आणि तिथे नाचायला लागलेत, लगेच समजतं ते ड्रिंक करून आलेत ते. आणि होळी म्हटल्यावर ड्रिंक तर होतेच, सो त्यात कोणाला आपण काय बोलू नाही शकत. तिथे त्यांची मस्त अशी धमाल होळी चालू आहे, पण जास्त माणसं नाही, थोडीच माणसं आहेत आणि तुम्हाला दिसणार नाही इकडनं, त्यामुळे मी दाखवत नाही आहे. मिनी व्लॉगमध्ये थोडंफार दिसेल तुम्हाला, तर तो तुम्ही चेकआउट करा मिनी व्लॉग. मी बघा काय ही बघत बसले त्यांना, कधीपासून बघत बसले, काय काय माहिती.
तिच्या पोरीची.
बोल बोल बोल, मी नाही बोलत आहे, तू तुझ्या तोंडाने बोल बोल.
ती माझ्या फ्रेंडच्या फॅमिलीला बघत आहेत. तिथे माझा फ्रेंड पण आहे, दोघं पण आहेत, पोरगा पण पोरगी पण आहे. त्या दोघांना बघत बसले आणि त्यांच्या मम्मी पप्पांना पण बघत बसले.
मावशी फ्रेंड आहे?
येस, जस्ट फ्रेंडच आहेत आम्ही, जास्त क्लोज नाही कोणाच्या.
जस्ट फ्रेंड म्हणजे तुम्हाला माहितीच आहे गाईज, जस्ट फ्रेंड जो बोलतो ना तो काय असतो.
होय, पण नाही रे, खरंच तो माझा फ्रेंड आहे. हिचं काय पण ना काय होय, असं काय पण बोलत जाऊ नको. तुझे ब्लॉग सर्वजण बघतात आणि मला सांगतात मग.
बघा बघा गाईज, प्लीज हिच्या मित्र मैत्रिणींनी सगळ्यांनी बघा आणि हिला सगळ्यांनी क्वेश्चन करा, जस्ट फ्रेंड आहेत का कोण आहेत ते.
होय, नाही रे, खरंच माझे फ्रेंड्स आहेत हा ते.
नाही रे, कोणाला सांगते गाईज, कोणाला सांगते नाही रे.
जो पण बघेल ना त्याला सांगते की मी ते माझे फ्रेंड्स आहेत. फ्रेंड्स अलाउड कोण नाही.
जस्ट फ्रेंड हा guys, just friend, not friend, just friend. मी तर काहीच बोलत नव्हती, पण हीच मध्ये मध्ये पक पक करत होती म्हणून तिला
कारण की माझ्या दीदीचा बीएफ असल्यामुळे मला दीदीला वाटते की माझा पण बीएफ आहे.
नाही नाही गाईज,
आहे तिचा बीएफ, पण ती सांगत नाही.
ऐसा कुछ नहीं है गाइस, ऐसा कुछ नहीं है.
ऐसा जो बोलता है ना, ऐसा कुछ नहीं, उसका ही सब कुछ होता है.
चाप समोसा मुर्गा चाप.
तर गाईज, आमचं आता इथं जेवण वगैरे सगळं झालंय आणि मावशीने मला इथं कामाला बसवलंय. काय काय आता सांगू, बाईला कामाला बसवलंय बघा. बॅसलेट, माझी मावशी घरात बसल्या बसल्या बॅसलेट बनवते. तर हे आम्ही आता पॅकिंग करतोय, जे दुकानात जाऊन विकतील आणि तुम्ही लोक घेतील. आम्ही फुकट वापरतो, तुम्ही लोक पैशांनी घेऊन वापरतात, पण आम्ही फुकट वापरतो.
फुकटी माणसं आम्ही.
आम्ही फुकटी आहेत, बरोबर आहे गाईज ना. माझा स्टँड खूप भारी आहे माझ्यासाठी, मी ब्लॉग बनवते.
तो
आणि ब्लॉगच्या नंतर माझा जर्क हे बघा मावशी घुसत आहे.
असा असा खसत.
असा कसा घुसत नाही?
तर त्याला होल नाही काय?
होल नाही का त्याला?
तो आता पिण्यासोबत दे तिला होल पाडा. होल नाही त्याच्यात. तेवढा काय जीव काढते, थांब ना, होल पाड ना त्याच्यात.
असा कसा घुसत
या असा असला ना माझा मूड खराब होते, मूड.
मूड खराब होतो, असा कसा मूड खराब होतो?
ही कामं अशी मला पण देते ही बाई.
या पिशवीतच टाकलेलं नाही.
एक दिवस यावा, 4 दिवस आहे मी गाईज. एक दिवस आला का मस्त पाहुणचार असतो.
हा, घे.
आणि माशी मस्त काय? बघितला, पाडला. असा स्टँड असतो का? हे बघा, असा आमचा स्टँड का नीट राहत पण नाही, लगे पाडून टाकतंय.
पाहुण्याला फक्त 4 दिवस किंमत द्यायची असते बस. काय तिला कोण नाही गेला बाबा. ती होली खेळायला तिला काय करायला गेलं ते काय सांगते ती, नाही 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 करते. मग तिच्याकडे कोणच जात नाही.
हे असे असतात बायका, बायकाच असतात अशा एकमेकींना नावं ठेवणाऱ्या.
तू पण मग नाही तुझं लग्न झालं तुझं
मग बघू ना बाबा.
तुका सगळ्या नसतात अशा.
असं नसतंय का?
हो बाई बाई.
मग मग मी देते, मग मी येईल हा.
सगळ्या नसतात.
मग माझ्या बायको घेऊन ये.
तू माझ्या घरी येशील शुभम? मग तू मला बोलवशील तुझ्या घरी?
मग येणार ना. मी बोलवेल ना.
बघू हा, बोलवतोस का? काहीच आमचा हा माझा यो भाऊ ना खूप खडूस आहे, खडूस.
माझ्या विश्वास नाही मला.
यो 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 भाऊ खूप खडूस आहे.
मी खडूस नाही.
काय माहिती लग्न झाल्यावर आम्हाला भाव देईल का नाही देणार आहे, काय माहिती.
मला असं विचारता नाही, मी भाव देणारच नाही.
माहिती आहे मला नाही देणार.
असं आहे काय?
तुझ्या बायकोला पण आमच्या जवळ पाठवशील का नाही काय माहिती. नको जाऊ.
काय सांगाल माहितीये का, जा फुकट खायला ते खाऊन घे, आपला हे 2 दिवसाचं राशन होत.
चल मी पण येतो.
त्यांचा 2 दिवसात सांगल त्यांचा 2 दिवसाचं, चल आपण आपल्या घरात राशन संपते.
दात पण काढतो आपण माशा.
काय सांगणार, महिना कसा काढायला माहितीये? 2 दिवस त्याच्याकडे पाहुणा जात नाही, 2 दिवस
2 दिवस, कारण खूप खडूस माणूस, कंजूस माणूस.
15 दिवसाचं 15 दिवस बाहेर जेवायचा लोकांच्या घरी ना, 15 दिवस घरी, म्हणजे राशन पाणी वाचवायचा.
<laughs>
हा.
मग.
बोलशील असं रे?
हो.
असं करणार आहे.
आम्ही
काय नाही बाई, पाहुणा आला ना शुभम, एकच वस्तू बनवायची. काय सांग बाय?
चपात्या, भात, भात.
भात बनवायचं एकच दिवसात पळून.
भात. रिटर्न.
येत नाही, येत नाही, येत नाही तो.
तू जर रोज भात चपाती देशील तर तो जाणार नाही, 8-15 दिवस राहणार.
येत नाही, येत नाही, आता सांगितलं.
नको येऊ, बोलवत पण नाही.
चांगलं आहे ना,
<laughs>
चांगलं आहे ना. नाही बोलत तर मी माय बायको सांगेल की मी जात नसतो माझ्या घरी कोणी नाही जायचं म्हणलं.
चपात्या देत नाही ती, भात देते का?
ना जर बायकोने चपात्या नाही दिल्या तर?
मग तिला हा हाकलून लागेल.
अगं तू बायको चपाती
तर आज आम्ही होली स्पेशल काय बनवले तुम्हाला माहिती आहे? होली स्पेशल.
खिचडी बनवली.
होली स्पेशल आमच्या घरी बनलेली आहे खिचडी. आणि खिचडी बनले त्यामुळे माझा भाऊ राजे जेवलेले नाही आहेत, कारण त्यांना खिचडी आवडत नाही.
जेवला.
त्यामुळे आम्हाला काय नाही फरक पडत, जेव नाही तू नको जेव, तुझ्या पोटाला भूक तू जेवशील. हा माझ्या मावशीचा डायलॉग आहे. ज्याच्या पोटाला भूक तो जेवेल, ज्याच्या पोटाला भूक नाही. आम्ही जेवलो मस्त असं खिचडी खाल्लो.
तुम्ही मस्त खावा रे.
आम्ही मस्तच खाऊ रे. ही सोपा काम घेते.
इकडे ये ना.
मावशी
तुला पाहिजे ते बी काम. तू गोष्ट आपलं रे जा, तुझी मार टाक जा.
हा, जा. सोपं काम आहे एकदम.
सोपं काम आहे ना, जा.
एकदम सोपं काम आहे.
जा ना टाक.
हा ना टाक.
तर सोपं
ए, ती बोलते ना,
तुझं बोलायचं काय काम?
हा साला या. तर काय आता संध्याकाळ झाली आणि माझ्या मावशीला वेळ लागलाय नाचायचं. खाली गाणी चालू आहेत तर ती इथे इथे नाचायला लागले ही बघा. आणि आत्ता वडापाव आम्ही खातोय.
भांग पिऊन आली खाली.
मी तसाच लोललाय का काय जाऊ तिथं खात्यावर?
बाथरूमात गेलाय का नुसतीच आरडते.
माझ्या नरडत तुझा
<laughs>
घोडा तू पोटॅटो आहे.
गाईस, पाव छोटा आणि वडा दाखव.
पोटॅटो आहे तो.
वडा बघा किती मोठा, पहिल्यांदा भेटला आहे का वडा मोठावाला वडापाव.
15 रुपये, 15 रुपये ना.
म्हणूनच.